New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने गांजा व नशिले इंजेक्शनच्या तस्करी प्रकरणी मोठी कारवाई करत तिघा तस्करांना अटक केली. यावेळी एक लाख बत्तीस हजार सहाशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीमुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत असल्याची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने झूम प्रकल्प कसबा बावडा येथे सापळा रचला. दिनांक पाच जुलै रोजी झालेल्या कारवाईत सोहेल संभाजी मोहिते व रोहन संजय चव्हाण या दोघांना ॲक्सेस दुचाकीवरून गांजा व इंजेक्शनची विक्री करताना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक किलो दोनशे पन्नास ग्रॅम गांजा, मफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या तीन बॉटल्स आणि मेडाझोलम इंजेक्शनच्या ऐंशी बॉटल्स असा एकूण एक लाख बत्तीस हजार सहाशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. चौकशीतून समोर आले की हे नशिले इंजेक्शन अजय श्रीकांत डुबल यांच्याकडून खरेदी केलं होतं. त्यालाही ताब्यात घेण्यात आलं असून पुढील चौकशी सुरू आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक कळमकर, उपनिरीक्षक गळवे, अंमलदार गुरव, पाटील, गोसावी, खराडे, मठपती, कांबळे यांचा सहभाग होता. संबंधित आरोपींवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अंमली पदार्थ कुठून आणले याचा तपास सुरू आहे.